आपल्या मराठीमध्ये म्हणतात ना की जिभेला हाड नसतं, म्हणून ती कुणीकडे चालेल याची खात्रीच नसते. आता मी असं का बोलतोय, तर आपला विनाकारण कुठलाच टाइमपास करणार नाही, डायरेक्ट मुद्द्याला हात घालतोय. महाराष्ट्रात येत्या कालखंडात वीस नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात आणि आपल्या समाजातीलच बरेच समाज घटक असे आहेत, समाजातील लोक असे आहेत ज्यांची महाराष्ट्रातील इतर पक्षांबरोबर, भारतातील इतर पक्षांबरोबर खूपच जवळीक आहे. त्यांना ते पक्ष खूप जवळचे वाटतात. ते लोक म्हणतात की बाळासाहेब आंबेडकर म्हणजेच प्रकाश आंबेडकर यांना आपल्या चळवळीत, राजकारणात जवळजवळ चाळीस वर्ष होऊन गेले. मग त्यांनी चाळीस वर्षात समाजासाठी काय केलं, चळवळीसाठी काय केलं? ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या चळवळीसाठी, समाजासाठी काय केलं हे तर आपण या व्हिडिओमध्ये समजूनच घेऊ, परंतु तत्पूर्वी एक छोटंसं उदाहरण आपण समजून घेऊ. जर एखाद्या व्यक्तीने निस्वार्थपणे तुम्हाला एका मोठ्या संकटातून बाहेर काढलं असेल, खूप मोठी मदत केली असेल, माणूस म्हणून स्थान मिळवून दिलं असेल आणि आज त्याच्याच वंशावळीतील एखाद्या व्यक्तीला जर आपल्या मदतीची गरज असेल, मदत म्हणता येणार नाही परंतु आपल्या सोबतीची गरज असेल, जर आपण मूर्ख नसू तर आपण कधीच या गोष्टीचा विचार करणार नाही की त्या व्यक्तीनं आमच्यासाठी काय केलं, कारण त्याच्या पूर्वजांनी, त्याच्या वडिलांनी, आजोबांनी आमच्यासाठी खूप काही करून ठेवलं. हे एकच कारण सर्वात महत्त्वाचं ठरू शकते जर आपल्याला त्यांना सोबत द्यायची असेल तर. आणि सोबत कशासाठी, साथ कशासाठी, तर आपल्याच उद्धारासाठी, आपल्या चळवळीच्या संरक्षणासाठी, आपल्या समाज घटकांच्या संरक्षणासाठी. परंतु सर्वात मोठी शोकांतिका ही आहे की आम्ही आजही हा विचार करतो की या व्यक्तीने आमच्यासाठी काय केलं. किती स्वार्थी आहोत हो आपण. त्यांच्या आजोबांनी तर आपल्याला हे नवं आयुष्य दिलं आणि सर्वच सर्व फुकट दिलं, आणि आज आम्ही यांच्याकडूनही अपेक्षा ठेवतो की आम्हाला यांच्याकडूनही काहीतरी फुकटात मिळालं पाहिजे. आम्ही यांच्यासाठी काहीच करणार नाही. ना आम्ही बाबासाहेबांसाठी काय केलं, ना आम्ही भैयासाहेब आंबेडकरांसाठी काय केलं, ना आम्ही प्रकाश आंबेडकरांसाठी काय करतोय, ना आम्ही आंबेडकरी चळवळीसाठी काय करतोय. आम्ही फक्त अपेक्षा ठेवतोय आंबेडकर घराण्याकडून की आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, चळवळीसाठी काहीतरी केलं पाहिजे. आमची कुठलीही जबाबदारी नाही, यांचीच सर्व जबाबदारी आहे. जय भीम. मी व्याख्याता प्राध्यापक पंकज भारतीय. खरं तर माझा राजकारणाशी दूरदूरपर्यंत संबंध नाही किंवा मी कुठल्या राजकीय पक्षाशी बांधील नाही किंवा कुठल्या राजकीय पक्षाच्या कुठल्याच पदावर काम करत नाही. मी फक्त माझ्या समाजाशी बांधील आहो. परंतु भविष्यात कधीही राजकारणात जाण्याचा संबंध आला किंवा मग आताही जर मला राजकीयदृष्ट्या बोलायचं असलं तर एवढी ताकद ठेवतो की या इतर पक्षांचे उमेदवार पाडू शकतो. तशा पद्धतीने बाबासाहेबांनी मला निर्माण केलंय, बाबासाहेबांच्या नावाने जगतोय. मात्र आज हा व्हिडिओ कशासाठी, तर कुठेतरी त्रास होते की ज्या आंबेडकरांनी आम्हाला नवं आयुष्य दिलं, या भारतात माणूस म्हणून स्थान मिळवून दिलंय, आज आम्ही त्यांच्याच वंशांना विचारतोय की आमच्यासाठी काय केलं, चाळीस वर्षात तुम्ही चळवळीसाठी काय केलं, बौद्धांसाठी काय केलं, राजकीयदृष्ट्या बौद्धांना कुठल्या प्रकारच्या कुठल्या गोष्टी मिळवून दिल्या. चला तर मग बघू ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी मागील चाळीस वर्षात चळवळीसाठी काय केलं, समाजासाठी काय केलं, तुमच्या आमच्यासाठी काय केलं, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु हे व्हिडिओ असं बोलणाऱ्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात शेअर करण्याचे प्रयत्न करा, एवढीच अपेक्षा आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याबरोबर लाखो महार बांधवांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि जे धर्मांतरित दलित होते, ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता, त्यांना नंतर आरक्षण मिळत नव्हते. बाबासाहेबांच्या मृत्यूपासून तर एकोणावीसशे नव्वद पर्यंत भारतातील बौद्धांची एकच मागणी होती की जे धर्मांतरित बौद्ध आहेत त्यांना सुद्धा आरक्षण देण्यात यावं. एकोणावीसशे नव्वद साली भारतात व्ही पी सिंगांचं सरकार आलं आणि त्यांना पाठिंब्याची गरज होती. बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा द्यायला कबुली दिली, परंतु सर्वात मोठी अट ठेवली की एकोणावीसशे छप्पन्न पासून जे धर्मांतरित बौद्ध बांधव आहेत ते आरक्षणाची मांग करत आहेत, मागणी करत आहेत, तुम्ही जर ती मागणी पूर्ण करत असाल तरच मी तुम्हाला पाठिंबा देईल. आणि झालंही तसंच. व्ही पी सिंगांचं सरकार आल्याबरोबर जे धर्मांतरित बौद्ध बांधव एकोणावीसशे छप्पन्न पासून आरक्षणाची मागणी करत होते ती मागणी व्ही पी सिंग सरकारने पूर्ण केली. बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठिंब्यामुळे हे शक्य झालं. जर बाळासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारची अट ठेवली नसती तर आजही धर्मांतरित बौद्ध बांधवांना आरक्षण मिळू शकलं नसतं. हे सर्वात मोठे उपकार आहेत बाळासाहेब आंबेडकरांचे आपल्या समाजावर, आपल्या चळवळीसाठी, आपल्या समाजासाठी आणि राजकीयदृष्ट्या सर्वात मोठं कार्य हे आहे बाळासाहेब आंबेडकरांचं. एकोणावीसशे बासष्ट साली कर्मवीर भाऊराव गायकवाड यांनी संपूर्ण भारतभर भूमिहीनांसाठी आंदोलन सुरू केलं आणि त्या आंदोलनाचा परिणाम म्हणून भारतातील लाखो दलितांना, बौद्धांना किंवा इतर समाजातील घटकांना सरकारकडून जमिनी देण्यात आल्या. परंतु सर्वात मोठी अडचण ही होती की या आंदोलनामुळे भारतातील ज्या दलितांना, बौद्ध बांधवांना किंवा इतर समाजातील घटकांना जमिनी मिळाल्या होत्या त्यांना अजूनही त्या जमिनीचा ताबा मिळाला नव्हता. त्याचबरोबर हजारो लोक अजूनही भूमिहीन होते, त्यांना कुठल्याच जमिनी सुद्धा मिळाल्या नव्हत्या. त्यावेळी अनेक बौद्धांच्या महारवतनाच्या जमिनी सरकारने बळजबरीने हिसकावून घेतल्या होत्या. त्या बळजबरीने हिसकावून घेतलेल्या जमिनी त्यांना परत करण्यात याव्या. एकोणावीसशे बासष्टच्या आंदोलनानुसार भूमिहीनांना मिळालेल्या जमिनीचा लवकरात लवकर ताबा देण्यात यावा आणि त्यामधून सुटलेले जे भूमिहीन आहे त्यांना सुद्धा जमिनी देण्यात याव्या. यासाठी प्रकाश आंबेडकर म्हणजेच बाळासाहेब आंबेडकरच होते ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात एकोणावीसशे ऐंशी ते दोन हजार या कालखंडात सर्वात मोठं आंदोलन उभं केलं होतं. या आंदोलनाच्या माध्यमातून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी भारतातील अनेक बौद्ध, दलित, भटके विमुक्त, आदिवासी यांना जमिनी मिळवून दिल्या होत्या. बाळासाहेबांच्या या आंदोलनामुळे, त्यांनी केलेल्या उपकारामुळे आजही भारतातील बौद्ध, भटके विमुक्त, आदिवासी त्याचबरोबर इतर दलित सुद्धा ताटमानेने शेती करतात आणि त्या शेतीतून आपला उदरनिर्वाह करतात. आणि आज हेच लोक विचारतात की बाळासाहेब आंबेडकरांनी चळवळीसाठी काय केलं, समाजासाठी काय केलं, बौद्धांसाठी काय केलं. त्यावेळी महाराष्ट्रातील अनेक गावातून, खेड्यापाड्यातून किंवा महाराष्ट्राबाहेरील गावांमधून सुद्धा अनेक बौद्ध युवक मुंबईमध्ये नोकरीनिमित्त शिक्षणानिमित्त किंवा कामानिमित्त यायचे, परंतु त्यांची मुंबईमध्ये राहायची सोय नसायची. भाड्याने एखादी खोली घ्यावी एवढी त्यांची व्यवस्था नसायची, परिस्थिती नसायची. त्यावेळी बाळासाहेब आंबेडकरच होते ज्यांनी मुंबईमध्ये असलेल्या आंबेडकर भवन या सर्व युवकांसाठी, बौद्ध लोकांसाठी खुले करून दिले होते. निस्वार्थपणे कुठलंच शुल्क न घेता, कुठलाच पैसा न घेता तेथे अनेक युवक, अनेक बौद्ध लोक राहत होते. मागील पन्नास वर्षापासून याच आंबेडकर भवनमध्ये राहून अनेक लोक कामं करतात, आपलं घर सांभाळतात, अनेक नोकऱ्या करतात, आपलं परिवार सांभाळतात. अनेक विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षण येथे राहूनच पूर्ण केलं. या आंबेडकर भवनमध्ये राहून ज्या विद्यार्थ्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं ते आजही भारतातील मोठ्या मोठ्या पदावर काम करतात. भारतातीलच काय तर विदेशात सुद्धा जाऊन मोठ्या मोठ्या पदावर कामं करतात. परंतु दोन हजार सोळामध्ये आपल्यामधीलच काही गद्दारांनी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जाऊन, भाजपा सरकारबरोबर जाऊन, त्यांच्याबरोबर संगनमत करून आपल्या तिजोऱ्या भरून हेच आंबेडकर भवन उद्ध्वस्त केलं. परंतु समाजातील आम्ही लोक त्यांना हे प्रश्न विचारतच नाही, कारण सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की आमच्या डोक्यात मागील चाळीस वर्षात प्रकाश आंबेडकरांनी समाजासाठी काय केलं, चळवळीसाठी काय केलं, ही बाब घालणारे सुद्धा हे गद्दारच आहेत, या पक्षांचे हे लोकच आहेत. एकोणावीसशे नव्वद पासून भारतात खाऊजा म्हणजे खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण हे धोरण लागू करण्यात आलं. खरं तर याचा सर्वात महत्त्वाचा उद्देश हा होता की भारतातील आरक्षणच संपवून टाकणे, भारतातील गरीब गरजू लोकांचं आरक्षणाद्वारे सरकारी नोकऱ्यांमध्ये जाणंच बंद करून टाकणे. खाजगीकरण हा त्याचा सर्वात मोठा पर्याय होता आणि त्याचीच एक दुसरी बाजू होती की भारतातील शिक्षण महाग करून टाकणे. या खाऊजा धोरणाचा सर्वात महत्त्वाचा हेतू तर हा होता की भारतातील S C, S T, O B C आणि भटक्या विमुक्तांना सरकारी नोकऱ्यातून हद्दपार करणे. या खाऊजा धोरणाच्या विरोधात बोलणारे जेवढेही नेते होते त्या नेत्यांमध्ये सर्वात पुढे सर्वात महत्त्वाचा एक नेता होता ते म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. संसदेमध्ये जेव्हा बाळासाहेब आंबेडकर होते तेव्हा त्यांची भाषणे खाऊजा धोरणाच्या विरोधात होती, सरकारला घाम फोडणारी होती. जर कुणाला वाटत असेल यामध्ये शंका आहे किंवा ही सर्व बाबी खोट्या आहेत तर आजही संसदेच्या पटलावर, वेबसाईटवर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची ती सर्वची सर्व भाषणे आपल्यासाठी उपलब्ध आहेत. जाऊन वाचा. आता तरी डोकं उघडा, डोळे उघडा आणि कोण आपलं कोण परकं हे समजून घेण्याचे प्रयत्न करा. पूर्वीही आणि आताही महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेमधील कुठल्याच संस्थेवर, विशेषतः जिल्हा परिषदेवर कुठल्याच बौद्धाला अध्यक्षपद मिळू दिलं जायचं नाही, त्यांना अध्यक्ष बनवूच दिलं जायचं नाही. अध्यक्षपद जरी राखीव असलं तरी बौद्ध समाजाच्या विरोधात दलितामधील इतर समाजातील एखाद्या व्यक्तीला उभं करून त्याला अध्यक्षपद दिलं जायचं आणि बौद्धाला डावलल्या जायचं. परंतु मागच्या वीस वर्षात बाळासाहेब आंबेडकरच आहेत ज्यांनी महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर चार बौद्धांना आजपर्यंत जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बनविलं. दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीस या दोनही लोकसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेस आणि त्याचे इतर मित्रपक्ष म्हणजे आताची महाविकास आघाडी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना अकोल्याची जागा सोडायला तयार होते. परंतु बाळासाहेबांनी दोन्ही वेळा आपल्या व्यतिरिक्त इतर बौद्ध, त्याचबरोबर ओबीसी, भटके विमुक्त, आदिवासी यांना सुद्धा आपल्या हक्काच्या जागा मिळाव्या, ते सुद्धा संसदेत जाऊ शकावे यासाठी काँग्रेसने दिलेला प्रस्ताव पूर्णपणे नाकारला. एस सी एस टी ओबीसींना त्यांच्या हक्काच्या जागा मिळत नाही, त्यांना राजकीयदृष्ट्या जो वाटा मिळायला पाहिजे तो वाटा मिळत नाही, म्हणून आपल्याला मिळणारी जागा, हमखास निवडून येणारी जागा सुद्धा सोडून देणारे एकमेव नेते आहेत ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. भाजपा सरकारने दलितांच्या आरक्षणात उत्पन्न मर्यादा म्हणजे क्रिमिलेअर टाकून आरक्षण संपविण्याचा पूर्णपणे घाट घातला. आणि या सर्व गोष्टीला पाठिंबा देणारे कोण, तर जे लोक आज म्हणतात संविधान वाचवायचं आहे, जे लोक आज म्हणतात लोकशाही वाचवायची आहे, जे लोक आज म्हणतात की बाळासाहेब आंबेडकरांनी चळवळीसाठी काय केलं, हेच काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि त्यांचे इतर मित्र पक्ष या गोष्टीला पाठिंबा देत आहेत. एस सी एस टींच्या आरक्षणामध्ये क्रिमिलेअर लागू करण्याला पाठिंबा देत आहे. आणि आज आम्ही प्रश्न विचारतोय की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी काय केलं, चाळीस वर्षापासून चळवळीसाठी काय केलं, तर आमच्यासारखा मूर्ख या जगात कोणीच नाही. आम्ही या पक्षांच्या नादी लागून एवढे आंधळे झालोय की आम्हाला हे सुद्धा दिसत नाही की भारतातील ज्या राज्यात म्हणजे तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे त्यांनी सुद्धा तिथे क्रिमिलेअर लागू करण्याचा निर्णय घेतला, तिथे त्यासाठी समित्या स्थापन केल्या. आणि हरियाणा व महाराष्ट्रात तर भाजपचं सरकार आहे, त्यांच्यासाठी तर ही मनासारखीच गोष्ट आहे, त्यांना सुद्धा आरक्षण संपवायचं आहे. त्यांनी सुद्धा एस सी एस टीमध्ये क्रिमिलेअर लागू करण्यासाठी समिती स्थापन केली आणि काही दिवसात त्याची प्रोसिजर सुद्धा पूर्ण होणार आहे. परंतु सर्वात विशेष बाब, ज्या लोकांना आपण संविधान रक्षक समजतोय, ज्या काँग्रेसला आपण लोकशाही वाचविणारा समजतोय, त्याच काँग्रेसने, महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीने, हरियाणामधील विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसने या सर्व गोष्टींना मान्यता दिली, पाठिंबा दिला. आणि आम्हाला या सर्व गोष्टी समजतच नाहीत. आम्ही फक्त बाळासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारतोय की मागच्या चाळीस वर्षात तुम्ही चळवळीसाठी काय केलं, समाजासाठी काय केलं, बौद्धासाठी काय केलं, राजकारणात काय केलं. आम्ही या काँग्रेसला प्रश्न विचारत नाही की तुम्ही बौद्धासाठी मागील पंच्याहत्तर वर्षात काय केलं. आम्ही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला प्रश्न विचारत नाही की तुम्ही बौद्धांसाठी काय केलं. आम्ही शिवसेनेला कधीच प्रश्न विचारत नाही की तुम्ही नामांतराला विरोध का केला होता. आम्ही फक्त आणि फक्त ज्या लोकांनी आम्हाला नवं आयुष्य दिलं, ज्या आंबेडकरांनी आम्हाला नवा जन्म दिला, त्याच्याच नाताला विचारतोय की तू आमच्यासाठी मागील चाळीस वर्षात काय केलं. आमच्यासारखे मूर्ख या जगात दुसरं कोणीच नाही. आम्ही डोक्याने एवढे भ्रष्ट झालोय की आम्ही कधीच विचारत नाही की एस सी आरक्षणाचा बॅकलॉग मागील काँग्रेसच्या सरकारने किंवा आताच्या भाजपा सरकारने का भरला नाही. खैरलांजी प्रकरणात ज्या भोतमांगे कुटुंबावर अन्याय झाला त्यांना अजून न्याय का मिळाला नाही. आम्ही कधीच विचारत नाही की भीमा कोरेगावची दंगल घडून आणणाऱ्या मनोहर भिडेला अटक का झाली नाही, रमाबाई नगरमध्ये बौद्धावर गोळ्या झाडणाऱ्या मनोहर कदमला का अटक झाली नाही, का त्या लोकांना न्याय मिळाला नाही, का त्याला शिक्षा झाली नाही. आणि सर्वात महत्त्वाची बाब, आम्ही हे का विचारत नाही की भारतभरातील ओपन जागेवर का हे पक्ष बौद्ध समाजातील लोकांना तिकिटा देत नाहीत.
सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा एस सी एस टी उपवर्गीकरणाचा निर्णय घेतला तेव्हा त्याचा विरोध या पक्षांनी का केला नाही? जेव्हा क्रिमिलेअर लागू करण्याची प्रोसिजर यांनी सुरू केली, समित्या स्थापन केल्या, तेव्हा या लोकांनी का त्याचा विरोध केला नाही? आम्ही यांना कुठलाच प्रश्न विचारत नाही. आम्ही फक्त प्रश्न विचारतोय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना की आमच्यासाठी काय केलं, चळवळीसाठी काय केलं, चाळीस वर्ष तुम्ही राजकारणात काय केलं, बौद्धांसाठी काय केलं. मित्रांनो, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी काय केलं, चळवळीसाठी काय केलं, बौद्ध बांधवांसाठी काय केलं हे सांगत बसलं तर कितीतरी दिवस निघून जातील. एखाद्या व्यक्ती या विषयावर पी एच डी करू शकते, एक पूर्णच पूर्ण या विषयावर पुस्तक लिहिल्या जाऊ शकते. म्हणून त्या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत आणणं अशा पद्धतीने सहजासहजी शक्य नाही, एखाद्या व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही. अभ्यास करा, बाळासाहेबांनी समाजासाठी काय केलं, चळवळीसाठी काय केलं, राजकारणात चाळीस वर्ष काय केलं हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. आता तरी सुधरा, आता तरी आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठ राहा, बाळासाहेब आंबेडकरांना साथ द्या आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपल्या मतांची एकजूट दिसू द्या आणि तेही बाळासाहेब आंबेडकरांच्या साथीला ही मतं आहेत हे या सर्व लोकांना दिसू द्या. आणि समजून घ्या की पूर्वीही आणि आताही आपल्या सर्वांसाठी, बौद्धांसाठी, भटक्या विमुक्तांसाठी, S C S T O B सींसाठी लढणारा एकमेव नेता आहे ते म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या विषयासह भेटू, तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.